बाळासाहेब गेले आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचे रुद्राक्ष फेकले, नारायण राणे यांचा गंभीर आरोप. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पुन्हा एकदा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल चढवलेला आहे. बाळासाहेब गेले आणि त्यानंतर त्यांचे रुद्राक्ष त्याच उद्धव ठाकरेंनी फेकून दिले असा खळबळजनक दावा नारायण राणे यांनी केला आहे. मला मातोश्रीमधील सगळं माहिती आहे, मी अजून सांगितलेलं नाही. बाळासाहेबांनी माझ्याकडून शब्द घेतला होता म्हणून मी शांत आहे. मी कुठल्याच ठाकरेंबद्दल वाईट काही करणार नाही असं बाळासाहेबांना सांगितलं होतं, म्हणून मी शांत आहे असा सूचक इशारासुद्धा नारायण राणे यांनी दिलेला आहे. दिल्लीत झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी भाषण केलं होतं. उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणाचा समाचार घेण्यासाठी नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी त्यांनी हा गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर खालच्या भाषेत टीका केली. भाजपला तडीपार करण्याची भाषा उद्धव ठाकरे यांनी केली. आमची देशात आणि राज्यात सत्ता आहे. ज्यांनी कोरोना काळात पैसा खाल्ला त्यांना आम्ही तडीपार करू. उद्धव ठाकरे यांची मानसिक स्थिती बिघडलेली आहे, तुझी लायकी आहे का, अशा एकेरी उल्लेख करत नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर एकेरी भाषेतच टीका केली. आम्ही तुला दिलेला भ्रष्ट पैसा नव्हता का? कोरोना काळात काही माध्यमांची आर्थिक स्थिती ढासळली होती, पण सामना नफ्यात होता. काळा पैसा पांढरा करण्याचं हे काम आहे. कोरोना काळात मोदींनी 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं असंही राणे म्हणाले आहे.
साहेब गेले. साहेब गेल्यानंतर ते साहेब बरेचसे रुद्राक्ष घालायचे. ते घरात एका ठिकाणी ते गेल्यानंतर रूममध्ये त्यांच्या होते. साळगावकर म्हणून ते मातोश्री यायचे, साहेबां येऊन गप्पा गप्पा मारायचे. पांडुरंग साहेब ते आले आणि त्यांनी पाहिलं, रुद्राक्ष हातात घेतले सगळ्या. उद्धवजी, अहो हे कुठेतरी जपून ठेवा आणि काही वापरा तुम्ही. काय करावं, बाळासाहेबांचं नाव सांगतो, साहेबांच्या नावाने पक्ष चालवतो, याचा स्वतःला एक पाच माणसं नाही थांबणार. काय करावं, रुद्राक्ष अशी हातात घेतली आणि फेकून दिली. हे प्रेम बाळासाहेबांवर नाही म्हण म्हणा. पांडुरंग साळगावकर घरी घेऊन येतो, प्रोडक्शन लावलं तर मी येईल का? मला म्हणजे प्रोडक्शनवाल्याने सांगितलं सत्ता आमची बाजूला होती. असा माणसाने टीका करू नको. तुझी बरेच असली आहे, 39 वर्ष होतो बरोबर, काय नाही माहिती आहे मातोश्रीतलं, पण अजून काढतच नाही. मी बोललो नको अंतर्गत बाळासाहेबांकडे पाहून.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.